जातीवंत खिलार बैल, वेगाचा बादशाह, गेल्या दीड दोन वर्षापर्यंत अनेक मैदानांचा बादशाह म्हणून ज्या बैलानं नाव कमवलं त्याच बैलाच्या व्यवहारासाठी बैलगाडा क्षेत्रातील एक शांत संयमी असणारं व्यक्तिमत्व रणजित निंबाळकर सर यांचा दुर्दैवी अंत, बैलाच्या व्यवहारामधून झालेला गोळीबार आणि त्यातच रणजित निंबाळकर सरांचा झालेला अंत ही बैलगाडा क्षेत्राला आणि बैलगाडा क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्याच मनाला वेदना देऊन गेलेली गोष्ट. छोटीशी नऊ महिन्याची चिमुरडी आणि त्यांच्या पत्नीनं फोडलेला हंबरडा हे दृश्य हृदयद्रावक होतं. खरं तर बैलगाडा क्षेत्र आणि खिलार जातीवंत बैलांची त्या ठिकाणी पैदास करायची, त्या बैलांचं पालन पोषण करायचं आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव कमवायचं हा बैलगाडाचा नाद असणाऱ्या प्रत्येकाचं स्वप्न. गेल्या दीड दोन वर्षामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये असंच फलटण तालुक्यामधील निंबाळकर सरांचा सुंदर आणि सर्जा ही दोन बैलं सुद्धा अनेक मैदानांची बादशाह ठरलेली होती. महाराष्ट्रामध्ये आत्ता आपण पाहिलं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूर, सर्जा, सुंदर, मथुर, लक्षा, कॉकटेल, राजा ही बैल सध्या महाराष्ट्राच्या बैलगाडा प्रेमींच्या गळ्यातली तायत आहेत आणि त्याच्यातच निंबाळकर सरांचा सुंदर आणि सर्जा ही बैलजोडी. काही दिवसापूर्वी याच सुंदर बैलाचा व्यवहार हा बारामती तालुक्यातील निंबोत येथील गौतम काकडे यांच्याबरोबर झालेला होता. या अगोदरी समाज माध्यमांच्या मध्ये जे रणजित निंबाळकर सरांनी सांगितलं होतं त्यावरून त्यांच्याकडचा जो सुंदर आहे तो कोटीपर्यंत त्याच्या व्यवहाराची बोलणी झाल्याच्या चर्चाही समाज माध्यमांच्या मध्ये होत्या. मात्र काही दिवसापूर्वी सुंदरचा व्यवहार झाला, चोवीस तारखेला व्यवहार झाला. सुरुवातीला हा व्यवहार कितीला झाला, काय झाला याबद्दल काहीही त्या ठिकाणी माहीत नव्हतं. मात्र रणजित निंबाळकर सरांच्या दावणीला असलेला सुंदर हा खिलार जातीचा जातीवंत बैल, वेगाचा बादशाह, अनेक मैदानांचा त्या ठिकाणी हिंद केसरी बादशाह गौतम काकडे यांनी घेतला होता. मात्र हा व्यवहार पुन्हा रणजित निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी जी माध्यमांशी बोलताना माहिती दिली त्यामध्ये सदोतीस लाख रुपयाला चोवीस जून रोजी हा व्यवहार झालेला होता. गौतम काकडे यांनी पाच लाख रुपयांचा इसार हा रणजित निंबाळकर सरांना दिलेला होता आणि त्याच दिवशी ते सुंदरला घेऊन आपल्या निंबोत गावी गेलेले होते. हा व्यवहार कधी झाला, पूर्ण कधी होणार या संदर्भात सोशल मीडियावरती अनेक चर्चा होत्या. या अगोदर आपण जाणून घ्या गौतम काकडे म्हणजे नेमके कोण, तर सोमेश्वर कारखान्याचे माजी चेअरमन शहाजी काकडे यांचे ते चिरंजीव गौतम काकडे हे सुद्धा बैलगाडा क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व. अनेक मैदानही गौतम काकडे यांनी आयोजित केली होती. वयाच्या पंधराव्या वर्षापासून गौतम काकड्यांना बैलगाड्याचा नाद होता. अनेक जातीवंत बैल त्यांनीही आपल्या दावणीला सांभाळलेली होती. एक वर्षभरापूर्वी गौतम काकडे यांच्याच दावणीचा सर्जा नावाचा खिलार जातीवंत बैल हा रणजित निंबाळकर सरांनी एकसष्ट लाख रुपयांना विकत घेतला होता. त्यानंतर रणजित निंबाळकर सर यांच्याकडे सुंदर नावाचा बैल होता आणि गेले दीड दोन वर्षामध्ये रणजित निंबाळकर हे नाव बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्जा आणि सुंदर या जोडीमुळे चर्चेत आलेलं होतं. त्याच गौतम काकडे यांनी काही दिवसापूर्वी बैलगाडा क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली होती. त्यानंतर मात्र बैलगाडा प्रेमींनी त्यांना त्या ठिकाणी विनंत्या केल्या, काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंट केल्या आणि आपण बैलगाडा क्षेत्रातून निवृत्त होऊ नये, आपण बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये असायला पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या होत्या. आणि त्यानंतरच गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकर सर यांच्याकडून सुंदर हा सदोतीस लाख रुपयांना खरेदी केला होता. पाच लाख रुपये इसारी त्या ठिकाणी दिलेला होता. मात्र तो व्यवहार पूर्ण करण्यासाठी सत्तावीस जूनला रणजित निंबाळकर सरांच्या ज्या पत्नी आहेत अंकिता यांनी जे माध्यमांना माहिती दिली त्यानुसार सकाळी फोनवरून बोलणं झालेलं होतं. त्याच दिवशी संध्याकाळी रणजित निंबाळकर सर, त्यांच्या पत्नी अंकिता आणि त्यांचे दोन मित्र हे निंबोतला बारामती तालुक्यामध्ये गौतम काकडे यांच्याकडे राहिलेले पैसे आणण्यासाठी गेलेले होते. त्या संध्याकाळी गेल्यानंतर पैशावरून त्यांच्यामध्ये काही तोंडी वाद झाला असंही अंकिता निंबाळकर यांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेस मात्र गौतम काकडे यांनी मी राहिलेले पैसे हे उद्या तुम्हाला देतो, तुम्ही आत्ता स्टॅम्पवरती सह्या करा असं सांगितलं. मात्र रणजित निंबाळकरांनी त्याला त्या ठिकाणी विरोध केला, माझे पैसे द्या मग मी तुम्हाला स्टॅम्पवरती सह्या देतो, किंवा पैसे जर आपण नाही दिले तर तुमचा पाच लाख रुपये इसार मी माघारी देतो, माझा सुंदर मी परत घेऊन जाणार असं सांगितलं. आणि रणजित निंबाळकर आणि त्यांच्या पत्नी या गाडीकडे चारचाकी गाडीमध्ये बसण्यासाठी गेल्या. त्याच वेळेस जात असतानाच गौतम काकडे यांनी काही साथीदारांना बोलवून घेतलं, हातामध्ये काट्या होत्या, मात्र मध्यस्थी करून हा वाद हा तणाव त्या ठिकाणी थांबवण्यात आला. पुन्हा रणजित निंबाळकर हे गाडीमध्ये बसवायला गेल्यानंतर गौतम काकडे यांचे बंधू गौरव काकडे यांनी त्यावेळेस रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडल्या आणि ही गोळी रणजित निंबाळकर यांच्या डोक्याला लागली. त्यांना बारामतीला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं, मात्र प्रकृती त्यांची चिंताजनक होती, त्यामुळे पुणे या ठिकाणी उपचारासाठी त्यांना दाखल केलं. त्याच वेळेस माध्यमांशी बोलत असतानाच अंकिता निंबाळकर त्या रणजित निंबाळकर सरांच्या पत्नी होत्या. सर हे नेमकं नाव का त्यांना देण्यात आलं, तर हे रणजित निंबाळकर हे फलटण तालुक्यामध्ये जी अकॅडमी करणारी मुलं आहेत, पोलीस भरती करणारी मुलं आहेत, त्या मुलांच्यासाठी अगदी कमी खर्चामध्ये मुला मुलींसाठी पोलीस भरतीची अकॅडमी चालवत होते. त्यामुळे रणजित निंबाळकर सर आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा फलटण तालुक्यामध्ये असंख्य लोक होती. आणि माध्यमांशी बोलत असतानाच अंकिता निंबाळकर हे सांगत होत्या की आमच्या सुंदर बैलाचा व्यवहार हा गौतम काकडे यांच्याबरोबर झालेला होता, तो व्यवहार सदोतीस लाख रुपयाला झालेला होता.
पाच लाख इसार मिळाला होता आणि राहिलेली रक्कम आम्हाला द्या, नाहीतर आमचा सुंदर अर्ध्या तासात पोलीस स्टेशनला हजर करा, हे सांगत असतानाच, माध्यमांशी बोलत असतानाच त्यांना समजतं की रणजित निंबाळकर सरांचा हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आणि अक्षरशः अश्रूचा बांध फुटतो. कडेवरती असणारी नऊ महिन्याची रणजित निंबाळकर सरांची छोटीशी मुलगी आणि त्यांच्या समवेत त्या ठिकाणी ह्या अंकिता निंबाळकरांचा हंबरडा फुटतो. बैलगाडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकालाच त्या ठिकाणी हृदय हेलावून टाकणारी ही घटना. त्यानंतर गौरव काकडे यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर गौतम काकडे हे अद्यापही फरार आहेत. पोलिसांनी त्यांच्यावरती अनेक कलमांच्या खाली गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र बैलगाडा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी निकोप स्पर्धा असावी, मात्र बैलगाडा वेगाचा थरार करणारी बैल आणि या बैलगाड्याच्या माध्यमातून बैलाच्या व्यवहारामधून रणजित निंबाळकर सर यांचा झालेला दुर्दैवी अंत, त्यांची नऊ महिन्याची छोटीशी चिमुरडी अंकुरन आणि त्यांच्या पत्नी अंकिता यांनी फोडलेला हंबरडा हा नक्की कुठपर्यंत जाणार आणि बैलगाडा क्षेत्राला त्या ठिकाणी नक्की न्याय मिळणार का, हीच बैलगाडा प्रेमींच्या मधून वाट पाहिली जाते आहे. सुंदर नावाचा जातीवंत वेगाचा बादशाह असणारा खिलार बैल, त्या बैलाचा व्यवहार आणि त्या व्यवहारामधूनच रणजित निंबाळकर सरांचा झालेला दुर्दैवी अंत ही मात्र बैलगाडा क्षेत्राला चटका लावून जाणारी घटना आहे.